लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांना आता चांगलाच दणका बसणार आहे, कारण सीसीटीव्ही फुटेजद्वारे संबंधितांवर कारवाई करून आर्थिक दंड त्यांच्याकडून वसूल केला जाणार आहे. 300 रुपयांपासून ते 10,000पर्यंत हा दंड आकारण्यात येणार आहे. नाशिक महापालिकेच्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून नाशिक शहरातील 78 ब्लॅक स्पॉट्सवर 156 सीसीटीव्ही बसवण्यात येणार आहे. महापालिकेच्या घनकचरा संकलन विभागाकडून घंटागाडीद्वारे रोज कचरा संकलन होत असतं. त्यासाठी panchvati, नाशिक रोड, सिडको, सातपूर, नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व विभागात अजूनही अनेक जण उघड्यावरच कचरा फेकत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्यासाठी आता कडक कारवाई करण्याचं पाऊल मनपानं उचललंय. यापुढे उघड्यावर कचरा टाकणं महागात पडणार आहे. शहराची लोकसंख्या वाढत असताना कचऱ्याचं प्रमाण देखील वाढत आहे. घनकचरा संकलन विभाग दिवसाला 400 छोट्या मोठ्या घंटागाड्यांच्या माध्यमातून घरी जात कचरा संकलन करतो. सुमारे 600 ते 700 टनाच्या घरात कचरा उचलला जातो. त्यासाठी मनपा ठेकेदाराला 350 कोटी रुपये अदा करते. तरी देखील शहरात उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांचं प्रमाण हे वाढतच चाललं आहे. शहर परिसरात ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उघड्यावर कचरा टाकला जातो असे 78 ब्लॅक स्पॉट्स मनपानं शोधले आहे. प्रत्येक ब्लॅक स्पॉट्सवर 2 असे एकूण 156 सीसीटीव्ही बसवले जाणार आहेत. वाहनांवरून कोणीही कचरा टाकला अथवा निघून गेला तरी सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून त्याच्या वाहनाच्या नंबरवरून त्यास शोधता येणार आहे. इतर कोणी जर उघड्यावर कचरा टाकत असेल तर सीसीटीव्ही फुटेजद्वारे स्वच्छता निरीक्षकाला सांगून दोषींवर कारवाई करणं आता शक्य होणार आहे. स्मार्ट सिटीच्या निधीतून हे काम केलं जात असून सद्यस्थितीत केबल टाकण्याचं काम हे सुरू आहे. मार्च अखेरपर्यंत शहरातील ब्लॅक स्पॉट्स सीसीटीव्हीच्या निगराणीत येतील. मनपाच्या तिसऱ्या मजल्यावरील रेकॉर्ड रूममध्ये सीसीटीव्हीचा कंट्रोल रूम उभारला जाईल. तेथून ब्लॅक स्पॉटवर कचरा टाकणाऱ्यांवर नजर राहणार आहे आणि या कचरा टाकणाऱ्यांवर 300 रुपयांपासून ते 10,000 रुपयेपर्यंत दंड आकारण्यात येणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.